यात्रेला जाण्याचा पॅकिंग सामान किराणा सारा सोबत घेतला आपण. आता गाडीत रस्त्याने स्वयंपाक बनवायच्या हिशोबाने बरं का. आपली गाडी येऊन उभी इथं. आपण मंडळ का अजून आलं नाही, मंडळ आलं की निघू आपण बरं का. आपले यात्रा होती kedarnath ला जायचं आपल्याला. शिवा रेडी झाला आहे बरं का. शिवा मागं लागणार आहे, रडणार खूप आता, पण बघू. निघालो, गाडीत बसलो, मग करू सुरुवात आपल्या ब्लॉगला पूर्णपणे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे वाजले जवळपास 8:30 वाजले. आपण अचानक आपला प्लॅन ठरला kedarnath ला जायचा. तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती चेक केलं असेल तर इंस्टाग्रामवरती आपण अपडेट टाकलेच होते. तर आपण निघतो kedarnath साठी. आपली गाडी येऊन घरी उभी आहे. आपण पूर्ण प्रवास आपल्या गाडीने होणार आहे. 3-4 दिवस लागतील जायला, म्हणजे स्लो जायचं खऱ्या अर्थाने जवळपास 3 दिवसाचा रनिंग असतो, पण आपण एक दिवस एक्स्ट्रा धरला आपण, कारण का स्लोली जाणार स्लोली येणार आहे. तर गाडी येऊन थांबली आपल्या इथं. तर आपले बाकीचं मंडळ इथं बाकी, तर ते आले, गाडीत बसून निघू आपण प्रवासामध्ये. सुंदर असा प्रवास होणार आहे आपला kedarnath यात्रेचा. तर तुम्हाला तर घर बसल्या kedarnath यात्रेचं दर्शन किंवा आमची yatra कशी होती बघायची असेल तर आमच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्रामला पण फॉलो करा, कारण इंस्टाग्रामवरती आपले अपडेट, लेटेस्ट अपडेट तुम्हाला नक्की पाहायला भेटत राहतील. चला मंडळाला गाडीत बसू आणि निघू आपण यात्रेला. चला, सारा मंडळ झाला गोळा. आता बॅगा वगैरे गाडी सेट करू. आमचा शिवा तर डायरेक्ट गाडी जाऊन बसला. तुला यायचं का रे? हा, यायचं घरीच बसायचं. हा हा, खडकी लावून घेतली. तर सामान झालं सेट झालं सारं, मंडळ सारं आलं. गाडीचं ऑप्शन करू, नारळ बिरळ फोडू आणि निघू आपण प्रवासाला. गाडीचं ऑप्शन करू, निघू इथून. आपली सारे मंडळ एवढे. काय अडचण नाही. चला गणपती बाप्पा, चला निघू आपण आता यात्रेला खरं सुरुवात. इथून जवळपास आपल्याला आता Omkareshwar ला 8 ते 9 घंट्याचं रनिंग आपलं Omkareshwar पर्यंत. साधारणतः इथून 370 किलोमीटर अंतर आहे Omkareshwar. Omkareshwar ला जाऊ आपण आता. गाडीत जाऊ आता, रूट कुठं ठरतो, गाडीत बसले जाऊ सांगतो तुम्हाला. चला निघूया आपण. आमचे शिवा शेट काय उठायचं नाव आहे ना. चला खाली खाली चला, चला पटकन उतरा खाली जायचं आपल्याला. आपण मला नाही जायचं, मला नाही, मी नाही चाललो, चला. अरे हात आता दांगडवत करणार आहे. चला पुढं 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 पुढे यायचं, पुढे यायचं, पुढे यायचं आपल्याला. चला हा, पुढे यायचं, पुढं पुढं पुढं. रडणार आता खूप तुफान रडणार आहे. चला बसा बसा. मित्रांनो, चला तर निघालो आपण घरापासून. आपल्याला आता मालेगावपर्यंत स्टेट हायवे आपला आणि तिथून पुढे national highway, Mumbai Agra national highway तो, तर त्या हायवे जायचं आपल्याला. तर आपला रनिंग आता इथून नांदगाव मार्गे आपण मालेगाव जाणार आहे. तर आता वाजले किती आता मंडळी? किती वाजले पाहुणे?
आता वाजलेले आहे संध्याकाळचे
8:55, म्हणजे 9 वाजले इथे.
8.
तर साधारणतः माझ्या 11 वाजेपर्यंत आपण, 10:30-11पर्यंत आपण मालेगावपर्यंत जाऊ आणि तिथून मग हायवे लागला की Omkareshwar पर्यंत मग काही अडचण, रोड खूप चांगले पुढे जायला. तर घ्या प्रवासाचा तुम्ही आनंद घ्या, आम्ही आनंद घेतो. रात्रीचा प्रवास आपला पूर्ण, जाऊया हळूहळू.
ते काय
मित्रांनो, आता आपण नाही का चंदनपुरीपासून पुढे धावलोय. हा समोर तो ब्रिज दिसतोय, तर हा आहे मुंबई आग्रा नॅशनल हायवे. तर आता आपण इथनं वरती हायवेवरती चढू आणि डायरेक्टली आपण आता जातोय इंदोरच्या दिशेने. आता हायवेला लागू इकडून. आता आता डायरेक्ट स्ट्रेट रोड आपल्या इंदोरपर्यंत नाही, आपल्या इंदोरच्या पाठीमागेच आपल्याला Omkareshwar जाण्यासाठी एक फाटा आहे, फाट्यावरून टर्न घ्यायचा आपल्याला. पण तो साधारणतः माझ्या मते जवळपास 200 ते 250 किलोमीटरपर्यंत स्ट्रेट आपल्याला हायवेने, मुंबई आग्रा हायवेने जायचं आपल्याला. तो आता इथून पुढे मोकळा रोड आहे. रात्रीचे वाजले आता माझ्या मते 10:30 वाजले ते. तर जाऊ हळूहळू जाऊ पुढच्या प्रवासाला आणि प्रवासाचा आनंद घेऊ आणि आपलं जे डेस्टिनेशन जायचं, ज्या लोकेशन जायचं त्या गोष्टीचा पण आपण आनंद घेऊ. ठीक आहे, चला जाऊया हळूहळू आपण पुढे आता Omkareshwar च्या दिशेने. मित्रांनो, आपल्या प्रवासातील आज पहिला टोल नाका माझ्या मते धुळ्याच्या अलीकडे आहे. तर पहिला टोल लागला. आता किती कटतो टोल आपण बघू एकदा, कारण आपल्या गाडीला आपण चेक केलं तर की 340 रुपये रिचार्ज होता त्याला. आता हा टोल कट झाल्यानंतर बॅलन्स किती राहतो त्याच्यावर आपला अंदाज येईल, कारण आपल्याला पुढं जवळपास दिल्लीपर्यंत खूप टोल लागणार आहे, टोल खूप येणार आहे. बघू किती किती वाजता किती मिनिट दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण MP आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती सोनगीर म्हणून टोल प्लाझा आहे, म्हणजे बॉर्डरच्या पाठीमागेच आहे. तर त्या टोल प्लाझावरती आपण थांबलो होतो. तर थोडंसं फ्रेश वगैरे झालो इथं, कारण का उशीर झाला आहे. आता रात्रीचे वाजले जवळपास 12 वाजले, त्या 12 वाजले आपण थांबलो इकडं. तर फ्रेश होलं, पाणी विणी पिलं, हलका वगैरे झालो. तर इथून साधारण 135 किलोमीटर अंतरावरती आपलं जुलवानी म्हणून स्टॉप आहे, तर स्टॉपवर थांबू आपण आणि तिथनं आपण मग थोडं फ्रेश बिश होत नाश्ता पाणी करू काहीतरी थोडंफार, कारण भुका पण लागल्या, कारण घरी थोडंसं लाईट लाईट जेवण केलं, पोटभर काही जेवण केलं नाही आपण त्या हिशोबाने. तर तिथून पुढे मग आपण Omkareshwar दिशेने निघूया. मग चला जाऊया आता आपण बसू गाड्यामध्ये.
मित्रांनो, आता आपण आलोय महाराष्ट्र आणि एमपीच्या बॉर्डरवरती बरं का. गाड्या बघा, तुफान गाड्यांची लाईन लागली इकडे. आपल्या प्रायव्हेट कार ज्या असतात तर त्यांना जाण्यासाठी स्पेशल वे इकडे, मार्ग इकडे कारसाठी, कारची लेन वेगळी, बाकीच्या गाड्यांसाठी तुफान गर्दी तुंबली इकडे बरं का. मित्रांनो, आता ना बिजासन घाट जो महाराष्ट्र आणि इंदोरच्या दोन्हीच्या सेंटरला जो येत आलाय, तो घाट लागला आहे आता. घाट काय जास्त स्ट्रेट नाही आहे, पण लांबणीचा खूप असल्यामुळे ना तर ज्या लोडिंग गाड्या आहेत त्या फुल दम तोडून टाकतात बरं का. त्याच्यामुळं ट्रॅफिक इथं जाम होऊन जाते. ठीक आहे, चला घ्या घाटाचा आनंद घ्या, तुम्ही घ्या, आम्ही पण घाटाचा आनंद घेत चाललो पुढे. मित्रांनो, आपलं नेहमीचं हॉटेल जो आपण ज्यावेळेस इंदोरला प्रवासाला येतो तर त्या हॉटेल आपली थांबावी जाते, म्हणजे राजहंस हॉटेल. तर त्या हॉटेलला थांबलो आता, थोडं चहा पाणी नाश्ता पाणी करू. भूक लागली आता, थोडंसं काही पोटात भर पाडू थोडीशी फार, कारण की बाकीचे मंडळी जेवली तर आपण थोडंसं कमी जेवलो होतो. तर जेवण वगैरे थोडंसं नाश्ता पाणी काहीतरी करू आणि निघू इथून Omkareshwar ला. इथून साधारण तरी 100-120 किलोमीटर जायचं असेल अंदाजे. चेक करू किती अंतर आहे, मग तुम्हाला सांगतो पुढे. पहिले एकदा नाही का पेट पूजा करू थोडीफार काहीतरी. मामा जेवायचं का? चहा प्यायचा का? चला चला चहा, चला चहा, चला खायचं, चला खाऊ, जाऊ आतमध्ये. चला, राजहंस हॉटेल थांबलो आपण इकडे. राजहंस हॉटेल जे नेहमी आपण थांबतो इथं, गरमागरम चहा पिऊ इथं.
लय वेळ लागायचा.
सारी मंडळी इकडे थांबली आपली. एक गाडी इकडे पार्क केली बघा. चहा घेऊ आणि Omkareshwar दिशेनं. इथनं आता रूट बघू पुढचा कसा येतो. चला, थोडं नाश्ता पाणी केला इथनं आपण आता बसू गाडीमध्ये, बस बस आहे. तर साधारण इथून 135 किलोमीटर अंतर Omkareshwar चं. तर जवळपास 2.5 घंटे रनिंग दाखवत आपल्याला, 2.5 घंटे लागतील जायला हळूहळू. 2.5-3 तास झाला, म्हणजे आता वाजले जवळ 2 वाजले, 5 वाजेपर्यंत आपण Omkareshwar ला पोहोचू. ठीक आहे, थोडासा आराम वगैरे करू, 6-6:30ला आंघोळ वगैरे करून दर्शन घेऊ आणि मग पुढचा प्रवास सुरुवात करू. आपला प्रवास आहे ना एकदम आरामदायक करणार आहे आपण, जास्त काही धावपळ करणार नाही. त्या हिशोबाने ना आरामदायक हळूहळू ट्रिप करू आपण बरं का. गाडी आता ओढून घेते, गाडी वळवतील, मग निघू आपण बाहेर.
इथून भारत आणि हा एक राजहंस हॉटेल. रात्रीचे 1:30 वाजले, पण मग गर्दी खूप आहे हॉटेलला आणि रोडच्या हायवेवर असल्यामुळे ना पब्लिक तुफान थांबतंय. ठीक आहे, चाल बसूया आतमध्ये. येऊ दे मला, येऊ दे.
हो, चला चला.
येऊ दे, येऊ दे मला, येऊ दे. चला जाऊया आपण मग.
इंदोर इंदोर.
इंदोर आपण काय भाडे गोळा करायला आलो का इकडे? ठीक आहे, चला निघूया इथून. पंपावरती आलोय, गाडीची टाकी फुल करून घेऊ आपण आता बरं का. रात्रीचे वाजलेत 3 वाजलेत.
In 100 meters, merge with National Highway.
मित्रांनो, आपण नाही का खालघाट जवळ आलो. इकडं नायराचा पेट्रोल पंप आहे. गाडीची टाकी फुल करून घेऊ आपण. नांदगावमध्ये आपल्याला पंप भेटला होता, पण आपण त्यावेळेस जास्त काही नाही, 1000 रुपये तेल टाकलं होतं. तर आता इथं पूर्ण फुल टाकी करून घेऊ इथून पुढं. म्हणजे तसे जसं तेल कमी होईल तसं तसं आपण त्या हिशोबाने टाकी फुल करत जाऊ बरं का. तिथं टाकी फुल लोड करू आणि मग इथून पुढं आता Omkareshwar कडे वळायचं आपल्याला. इथून जवळपास पुढं 2 किलोमीटर अंतरावरती ना Omkareshwar चा स्टॉप आहे, तर तिकडं Omkareshwar कडं टर्न मारून घेऊ आपण. पुढं पंप भेटेल का नाही गॅरंटी नव्हती, त्याच्यामुळे आपण नाही का नायराच्या पंपावरती थांबलो आपण पेट्रोल टाकायला. हे आमची मंडळी सारे. मित्रांनो, सकाळचे वाजले 5. आपण इथं नाही का Omkareshwar ला पार्किंगमध्ये गाडी पार्क केली बरं का. तर आता इथून ना गंगा तिथं का, म्हणजे नदीच्या काठावर जाऊ, आंघोळ वगैरे करू, दर्शनाला जाऊ बरं का. दर्शन बिर्शन केलं मग आराम करू, कारण का परत थोडंसं वेळ उशीर झाला तर गर्दी खूप वाढून जाईल. त्या हिशोबाने पहिले तर एक आंघोळ करू, दर्शन घेऊ, मग निवांत आराम करू. चला, बाकी सारं सामान काढतात, आंघोळीसाठी तयारी करतात, सामान घेऊ आणि जाऊया पुढं आपण आता. चला, आता आपण नाही का नर्मदा तीरी आंघोळ वगैरे करून घेऊ आणि नंतर आपण दर्शनासाठी मंदिराकडे जाऊ बरं का. सकाळी काही गर्दी काहीच नाही, पूर्णपणे मोकळं आहे. इकडं आंघोळ गंगाच्या म्हणजे नर्मदा तीरावर गर्दी काही नाही. दर्शनाला किती गर्दी आहे काय माहीत नाही, पण पहिले आंघोळ करू आणि लवकर दर्शनाला जाऊ आपण. नर्मदा नदी, नर्मदा मैया, गंगा घाट आहे. चला जाऊ खाली जाऊ, आंघोळ करून घेऊ आपण इकडे.
पहिले पाय रे ऐक पहा, मग उतरा.
मित्रांनो, चला, नर्मदा मैयामध्ये आपण आंघोळ वगैरे केली आता, तर महादेवाच्या दर्शनासाठी जाऊ सर्व आपण आता. साधारणतः आत्ता वाजले जवळपास 6 वाजले ते. तर गर्दी बघू किती वेळ लागतो दर्शनाला आणि दर्शन वगैरे करून घेऊ आपण मित्रांनो. चला जाऊया मंदिराकडे. Omkareshwar ज्योतिर्लिंगाकडे जाणारा मुख्य प्रवेशद्वार आहे. चला जाऊया आता मंदिराकडे दर्शनासाठी. गेलं जाण्याचं नाही. सूर्यदेवाचं आगमन झालं मित्रांनो बरं का. खाली नर्मदा मैया, पाणी तुफान आहे बरं का. ठीक आहे, चला, दर्शन करू आपण. बाकी सर्व मंडळी चालले, आपण पण दर्शनाला. समोर जे दिसतंय ते Omkareshwar भगवंताचं मंदिर. एक इथं रामझुलासारखं बनवलं आहे, त्या झुल्यावर आपण पुढे जाऊ दर्शनाला. चला, दर्शन लागलं, रांगेला लागलो आपण दर्शनाला. बाकी मंडळी पुढे गेली, मी, आमचे दादासाहेब, आम्ही दोघं पाठीमागे इकडे. गर्दी आता वाढत चालली सकाळी सकाळी दर्शनाला बरं का. बघू किती वेळ लागतो ते दर्शनाला. दर्शन वगैरे घेऊ. आतमध्ये व्हिडिओ अलाउड केला तर आतमध्ये आपण व्हिडिओ पण शूट करू. चला जाऊया दर्शनाला. Omkareshwar मंदिराचा गर्भगृह मित्रांनो बरं का. पण दगडी काम आहे पूर्णपणे. गर्दी खूप भारी. तर बाकी सर्व मंडळी पण थांबले आतमध्ये. हो, आतमध्ये व्हिडिओ परमिशन भेटली तर व्हिडिओ काढू आतमध्ये. मंदिराचं प्रवेशद्वार, आतमध्ये गर्दी खूप वाटते मित्रांनो. मित्रांनो, चला, आपलं दर्शन झालंय महादेवाचं मित्रांनो. गर्दी काहीच नव्हती सकाळी सकाळी, दर्शन व्यवस्थित झालं आपलं. आता दर्शन वगैरे घेऊन आपण आता बाहेर येऊन बसलो सभा मंडपामध्ये. 10 ते 15 मिनिटांमध्ये आपलं दर्शन होऊन गेलं बरं मित्रांनो. तर जास्त काही वेळ गर्दी नव्हती, तर व्यवस्थित दर्शन झाले महाराज. आतमध्ये व्हिडिओला परवानगी नसल्यामुळे आतमध्ये आपला व्हिडिओ शूट केला नाही, पण बाहेर सभागृहामध्ये व्हिडिओ काढायला अलाउड आहे, तर बाहेर आपण व्हिडिओ शूट केला होता. तर आता वाजले जवळ 6:45 वाजले होते, तर वेळ वाया नाही घालत, आपण गाडीकडे जाऊ आणि तिथनं पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर दर्शन झालं व्यवस्थित, आता चाललो आपण गाडीकडे जाऊ. आता तिथून जवळपास माझं अर्धा किलोमीटर अंतर असं गाडीचं. गाडीकडे जाऊ, गाडीत बसू, बघू गाडीत गेलं काय ठरतं. थोडासा आराम वगैरे करू, कारण रात्रभर जागी सारे मंडळी, आराम करू आणि मग इंदोरच्या दिशेने निघू आपण इथून. चला मित्रांनो, आलो आपलं पार्किंग म्हणजे गाडी जिथं लावली तिथं आलो आपण सर्व मंडळी. तर आता गाडीत बसू, इथून पुढचा प्रवास सुरुवात करू. आणि कालपासून आपण जो व्हिडिओ सुरुवात केला तर कालच्या व्हिडिओ इथं थांबू. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ नवीन आजच्या दिवसाला सुरुवात करू आपण.